तर बघा मंडळी, हे दुकान आहे आशर Deoghar म्हणून आणि दुकानाचे ओनर आहेत. आपण आतमध्ये जाऊया. नमस्कार सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, Welcome.
Sir, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे पुलिन आशर.
ओके
मी हा स्टोअरचा ओनर आहे.
ओके
आपल्या स्टोअरमध्ये आपल्याला मूर्त्या देवांचे भेटेल, देवारे आहेत, लाकडांचे, फायबरमध्ये ॲक्रेलिक येणार, सीसमचे येणार आणि ॲल्युमिनियम कोटिंगचे पण येणार आपल्याला.
ओके. देवारे आहेत फायबरमध्ये. ओके. शीसमचे. ओके, म्हणजे जेवढे गोष्टी असतात म्हणजे फायबर, प्लास्टिक्स, शिसा, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे मिळतात.
तर सगळे आपल्याकडे भेटणार, कस्टमाइज करून पण भेटेल, रेडी पण येणार, जसं हवं असेल तसं आम्ही केटर करतो कस्टमरांना.
कस्टमाइज करून मिळणार का? ओके ओके, दे ओके ओके, धन्यवाद. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि
आणि तुमच्याकडे स्टार्टिंग प्राईस काय आहे मूर्त्यांची?
मूर्त्यांची माझ्याकडे एकदम कार डॅशबोर्डसाठी घेतले तर एक शंभरने स्टार्टिंग येणार.
ओके ओके, ठीक ठीक आहे, चालेल.
बाकी आपलं जसं हवे तसं एकदा तुम्ही दाखवून द्या, तुमचे चॅनलवर जे असेल त्यांना.
मी बाकीच्या प्रोडक्ट मी पाहून घेतो तुमचे. धन्यवाद धन्यवाद दादा. दुकानाचे ओनर पुलिन सर. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर गर्दी असते. दादर असल्यामुळे लोकांची वर्दळ असते आणि त्याच्यामुळे दादाच्या दुकानावर खूप गर्दी आहे. आणि स्पेशली लोकांना देवारे, परत मूर्त्या, दे देवांच्या मूर्त्या ते सगळे लागतच असतात. आपल्या देवाऱ्यासाठी, आपल्या एखादा शोकेस आहे त्याच्यासाठी, ऑफिससाठी, ऑफिसमध्ये ज्या गोष्टी असतात, टेबल्स असतात, परत कबर्ड्स असतात शो शो शोपीसवाले त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी, परत आपली स्वतःची गाडी असते, कार असते, कारच्या डॅशवर लावण्यासाठी, ह्या सगळ्या मूर्त्या Deoghar सगळ्या दुकानात मिळणार आहेत. तर पटापट आपण सगळ्या गोष्टी पाहून घेऊया. तर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एवढ्याच्या शेवटपर्यंत राहा. तर बघा म्हणजे तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीचे जे डॅश असतात फोर व्हीलर, त्याच्यावर तुम्हाला ह्या मूर्त्या तुम्ही लावू शकता. परत तुमच्या देवारात सुद्धा लावू शकता. खूप छान छान असे देवाच्या मूर्त्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा पंचमुखी हनुमान आहे, परत कृष्ण आहे, गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, विठो माऊलीची मूर्ती पण आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी मूर्ती आहे. आणि आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची सुद्धा इथे खूप छान अशी मूर्ती आहे. त्याच्यानंतर जे स्वामी भक्त आहेत, मी सुद्धा स्वामी भक्त, तुम्ही पाहू शकता प्रत्येक साईजची मूर्ती तुम्हाला दिलेली आहे आणि साईजप्रमाणे तुम्हाला ही प्राईज मिळणार आहे. तर लवकर लवकर दुकाना दुकानाला भेट द्या तुम्ही. बघा खूप छान छान अशा मूर्त्या आहेत. कृष्ण भगवान आहे, अंबे मातेचे, देवी सरस्वती आहे आणि हा वरचा रॅक आहे, त्याच्यानंतर हा खालचा रॅक आहे आणि त्याच्यानंतर परत अजून खालचा रॅक.
पैसा आम्ही
इथे तुम्ही पाहू शकता बघा विष्णू भगवान आहे, देवी आहे, परत अंबे माता आहे, महिषासूरमर्दिनी आहे बघ, इथे छत्रपती शिवाजी महाराजांची खूप छान अशी मूर्ती आहे, ते घोड्यावर आरूढ आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आंबे मातेची मूर्ती आहे आणि ते खूप छान अशी मोठ्या साईजमध्ये स्वामींची मूर्ती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा मूर्ती आहे बघा, तुम्ही पाहू शकता छान. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता यांच्याकडे ना काचेचे देवारे आहेत, फायबरचे देवारे आहेत आणि लाकडाचे देवारे आहेत आणि प्रत्येक कलरमध्ये तुम्ही पाहू शकता. ओनर आहेत दादा, ते गिऱ्हाईकमध्ये बिझी आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मूर्त्यांसाठी तुम्हाला छोटे छोटे पार्टसुद्धा इथे पाहायला मिळतील बघा, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये छोटेसे पार्ट आहे, याच्यावर तुम्ही आपली आवडते जी मूर्ती आहे ते त्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. छोटे छोटे असे पार्ट आहेत, चौरंग आहेत, प्लास्टिकमध्ये आहेत, फायबरचे आहेत, लाकडाचे आहेत. पन्नास साठ रुपयापासून स्टार्ट आहे बघा. विठू विठुराय आणि माऊली तुम्ही पाहू शकता. परत ही अजून एक इथे खूप छान अशी देवीची मूर्ती आहे. आणि इथे बघा हे वसुबारस असतं तेव्हा पूजेला लागते मूर्ती, खूप छान. आणि यानंतर इथे सुद्धा बघा ते मीराबाई आहे, ब्रह्मदेव आहे, खूप छान छान साऊथ इंडियन देव आहे, मुरुगन आहे, मुरुगन देव आहेत. परत परत आपले गौतम बुद्ध आहेत ते सुद्धा आहेत, भगवान गौतम बुद्ध आहेत, त्यांची सुद्धा खूप छान छान अशी कलरमध्ये मूर्ती आहे. आणि फायबरचा तुम्ही ते पाहू शकता देवारा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा एक छान असं देवार आहे, फाय फायबरचा देवार. याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जशा तुम्हाला मूर्त्या ठेवायच्या असतात त्या प्रकारे तुम्ही ते ठेवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता त्यांची साईज तुम दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये किती मूर्त्या बसू शकतात असं हा देवारा इथे आहे. प्रत्येक साईजवाला इथे देवारा आहे. आपण जरा पुढे जाऊया. त्याच्यानंतर इकडे सुद्धा एक छान असा देवारा बघा, कृष्ण आणि मीरा आहे, द्वारपाल लावलेले आहेत छान. आणि त्यानंतर काजल सुद्धा आलेले आहे बायको माझ्यासोबत.
या या
आम्हाला सुद्धा देवारा घ्यायचा आहे, तर आम्ही इकडचा देवारा घेतलेला आहे, तो आम्ही आता तुम्हाला शेवटला दाखवू, कारण अगोदरच आम्ही लोकांनी चॉईस केला आणि बाहेर जाऊन ठेवलेला आहे, पॅकिंग करत आहे. तर ह्या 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 प्रकारचा जो देवारा तो घेतलेला आम्ही लोकांनी. इथे एक छान देवारा आहे, म्हणजे दोन हजार अडीच हजारपासून हे देवारे सगळे स्टार्ट आहेत. आणि थोडा पुढे जाऊया
माझा पण होता, आम्ही गावी
बघा, इथे सुद्धा खूप छान असा देवारा आहे. आणि याच्यानंतर फायबरचा देवारा आहे, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आतमध्ये छान अशी लाईट दिलेली आहे. आणि तुम्ही ते घुमाड्या साईडला बघा ना, तुम्ही ते छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले असतात त्या प्रकारे अशी डिझाईन केलेली आहे. आणि हा फायबरचा देवारा आहे, याच्यामध्ये तुम्ही ते सामान ठेवू शकता, अगरबत्ती त्या सगळ्या गोष्टी. परत इथे आपण दिवा आपली जी पंती असते ती लावू शकता. आणि ही पण काचेचं दिलेलं आहे बघा, म्हणजे मेल्ट होणार नाही, याच्यामध्ये एक्स्ट्रा मटेरियल दिलेलं आहे त्यांनी. परत हे बघा तुम्ही पूजेसाठी जे सगळे पाट चौरंग सगळं लागतात ते सर्व आहे. दादांचं दुकान तुम्ही पाहू शकता. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे अजून खूप छान अशी डिझाईन दिलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये गणपती बाप्पा, याच्यामध्ये लाईट सोडून तुम्ही हे असं टांगवू शकता. आणि इथे सुद्धा एक असा छोटासा बघा तुम्ही पाहू शकता शोपीस असा देवार आहे. तुमचं ऑफिस काय असेल किंवा कार्यालय असेल तिथे मग तुम्ही ठेवू शकता. तर तुम्ही आवडते तुमच्या देवाची मूर्ती ठेवू शकता. त्याच्या मागे बघा असे चांदीसार जो पॅटर्न आहे त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती आहे. त्यांना तुम्ही बघा मगाशी आपण हा जो पॅटर्न पाहिला याच्यामध्ये हा कलर ग्रे कलर आहे, त्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे भगवा कलर पण आहे जो आपल्या देवाचा कलर असतो बघा, भगवा कलर आहे. आणि याच्यामध्ये दोन ड्रायव्हर दिलेले आहे, तुम्ही बघा पाहू शकता. खूप छान असा स्पेस आहे. तुला कुठला आवडला बायको?
सगळे छान आहे. बायकोला विचारलं कुठला आवडला म्हणजे सगळंच छान आहे. बघा याच्यामध्ये खूप छान असं बघा पंचमुखी हनुमान महाराज आहेत, देव आहेत आणि आपली संतोषी माता आणि गणपती बाबा असे तीन चार मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत. आणि स्पेस पण खूप आहे. आणि वरच्या साईडला पण तुम्ही काय ना काय सामान ठेवू शकता देवाचं. त्याच्यामध्ये बघ इथे एक छोटा असा मस्तपैकी देवारा फायबरचा आहे, त्याच्यामध्ये नटराज मूर्ती आहे, पंचमुख पंचमुखी हनुमान पण आहे आणि छोटासा देवारा खूप छान. काही काही लोकांकडे जागा कमी असते त्याच्यामुळे ते छोटे देवारे घेत असतात. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ह्या कलरमध्ये पण देवारा मिळेल आणि खूप छान असा देवारा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता तुमच्या आवडत्या देवांच्या ज्या मूर्त्या असतात त्या तुम्ही प्रतिमेमध्ये ठेवू शकता. आणि खूप स्पेस आहे बघा, पाहू शकता खूप स्पेस आहे याच्यामध्ये. म्हणजे प्रत्येक साईजवाला यांच्याकडे देवारा आहे. त्याच्या व्यतिरिक्त तर अजून जर पुढे जाऊया आपण बघा त्याच्यामध्ये मग बघा खूप छान असा स्पेस आहे. जरा साधारण ही वरची लाईन किती प्राईजमध्ये स्टार्टिंग वरची जी लाईन आहे
पंधराशे, अठराशे, बावीसशे,
पंधराशे, अठराशे, बावीसशे बघा मंडळी तुम्ही पाहू शकता, चोवीसशे, अठ्ठावीसशे.
चोवीसशे, अठ्ठावीसशे,
छान.
तीन हजार रुपये.
हा तीन हजारला, जास्त मोठा असेल ना तीन हजारला. आणि हा छोटावाला कितीला दादा?
छोटावाला आहे तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये,
अठ्ठावीसशे रुपये पडणार. हा मोठा भगवा
तो चार हजार रुपये.
चार हजार. छान. ह्याच्या व्यतिरिक्त हा कुठला मटेरियल आहे?
हा वाईट ॲल्युमिनियम कोटिंग आहे, लाकडावरती कोटिंग केलेलं आहे.
लाकडाचं कोटिंग केलेलं. आणि यांच्यामध्ये स्टार्टिंग प्राईस किती रुपयापासून आहे?
त्याचे पण पंधराशे पण स्टार्टिंग आहे, पंधराशे ते बावीसशे.
पंधराशे स्टार्टिंग. छान.
हा मोठे साईज आहे, एकवीस
हा मोठा सर पंधराशेपासून बावीसशे रुपयापर्यंत, बावीस हजार, बावीसशे रुपये.
बावीस, बावीसशे रुपये, बावीसशे, मग पस्तीसशे, म्हणजे पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस, चार साईज आहे, साईज आहे.
अच्छा असं आहे का? अशी साईज आहे, साईजप्रमाणे प्राईस वाढत गेले ना. धन्यवाद धन्यवाद. छान
आणि त्याच्यामध्ये डीप लहान मोठं असेल ना त्याच्यावर प्राईस वाढतो.
छान छान छान. तर बघा मंडळी तुम्ही आपल्याला माहितीच असतं साईजप्रमाणेच आपण एखादे कपडे घेत असतो, कुठले वस्तू घेत असतो तर साईजप्रमाणे प्राईस असते. तसं यांच्याकडे जो देवार आहे त्याच्यामध्ये पण साईज आहेत. तुमच्या घराला कुठली साईज पाहिजे असेल, जर तुम्हाला ते घ्यायचे असणार तुम्ही या दुकानात नक्की भेट द्या. दुकानाचा नंबर डिस्क्रिप्शन सगळं देणार आहे मी. थोडं आपण पुढे पण जाऊया. बघा सागाचा जो लाकूड आहे त्याला कोटिंग केलेली आहे, त्याच्यामध्ये असं देवारा बनवण्यात आलेला आहे. हा डबल डोअरवाला तुम्ही पाहू शकता, म्हणजे डोअर दोन्ही बाजूने खोलू शकतो.
डोर आहे
हा डोअर हा विदाऊट डोअरचा आहे.
डोर ओपन
बघा एक छोटा आहे. हा तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा ओपन करून दाखवतो तुम्हाला. असा डोअर आहे बघा, छान. हा छान. आपल्या याच्यामध्ये एक दोन मूर्ती याच्यामध्ये छान बसवू शकतात, छान वाटतं ना असं. आणि दररोज संध्याकाळच्या टायमाला खोलायचं आणि मध्यंतरी दुपारची वेळ असेल त्यावेळेस बंद करायचं, म्हणजे ते मंदिरासारखं एकदम प्रॉपर छान. इथे पण बघा एक छान असं देवार तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि आता आपण हा ह्या या लाईनीमध्ये आपण जरा मगाशी इकडं खालून बघितले होते ना, आता इकडं बघा बघा खूप छान. बघा ते फॉरेनर सुद्धा आलेले आहेत, ते पण आपल्या देवाच्या मूर्त्या घ्यायला आलेले आहेत. बघा छान फायबरची ती मूर्ती आहे. ह्याच्यामध्ये कितीपासून स्टार्ट आहे?
ह्याच्यामध्ये कितीपासून स्टार्ट आहे?
त्याच्यामध्ये तुम्हाला अठराशे होणार, अठराशे रुपये,
अठराशेपासून. बघा म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अठराशेपासून स्टार्ट आहे.
अठराशे बावीसशे, चार साडेचार हजार.
बघा छान, बघा म्हणजे खूप छान असे इथे फायबर आहे आणि याच्यामध्ये डिझाईन खूप छान दिलेलं आहे बघा, मस्त आहे ना. मागच्या साईडला बघा तुम्ही ओमचा चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे नक्षी दिलेली आहे आणि ते गुरुदत्त माऊली आहे छान असा. त्याच्यानंतर अजून इथे बघा एक छान गणपती बाप्पा बसवलेला आहे आणि मीरा आणि शंकर भगवान आहे. वाव, इथे एक छान मस्त बघा छोटी साईज आहे मस्तपैकी, एक एक मूर्ती याच्यामध्ये बसू शकते आणि छान असं तुम्ही याच्यामध्ये माचीस अगरबत्ती सगळं ठेवू शकता. आणि याच्यामध्ये सुद्धा खूप छान असे लाईट दिलेले आहे बघा. इथे पण दोन मूर्त्या दिलेल्या आहेत. म्हणजे यांची सगळी प्राईस त्यांनी सांगितली अठराशेपासून ती स्टार्ट आहे तीन हजार ते चार हजारापर्यंत. बघा तुम्ही पाहू शकता खूप छान असे देवार आहेत दादांकडे बघा. आणि त्याच्या व्यतिरिक्त वर पण आहे आणि यांच्याकडे भरपूर सामान वर बसवलेलं आहे. जागा अपुरी असल्यामुळे त्यांनी जे मेन मेन त्यांचे जे सायझेस आहेत ते सगळं ठेवलेले आहेत आणि बाकीचे सगळं सामान आहे ते वर ठेवलेलं आहे. तर वरचं पण तुम्हाला दाखवतो बघा. मग अशा प्रकारे दादांकडे मूर्त्यासुद्धा मिळतात, देवारेसुद्धा मिळतात, चौरंग आहेत छान. त्याच्यावर तुम्ही पाहू शकता दादांकडे गर्दी बघा. तुम्ही सकाळी या, दुपारी या का रात्री, दादांच्या दुकानामध्ये नेहमी गर्दीच मिळणार. पूर्ण दादरच्या मार्केटमध्ये तुम्हाला एकच दुकान आहे जिथे तुम्हाला Deoghar, त्याच्या व्यतिरिक्त देवाच्या मूर्त्या ह्या सर्व इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर त्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या असतील तर दादाच्या दुकानाला पटापट व्हिजिट करा. मी दादांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा ॲड्रेस आणि मेन म्हणजे जी पी एस लोकेशन तुम्हाला मी या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर जर आपण बाहेरच्या बाजूला पाहूया, दादांच्या टेबल साईडला पण खूप छान छान असे देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला इथे बघा तुम्ही शिवाजी महाराजांची छान अशी मूर्ती आहे बघा, कसे छान असे बसलेले आहेत. आणि इथे पण बघा सिंहासन पण आहे, पंचमुखी हनुमान साहेब आहेत बघा, हे चौरंग आहे आणि ते बघा शेषनाग आहे आणि ते तुम्ही पाहू शकता इथे शंकराची मूर्ती आहे, खूप छान अशी पूजेसाठी आहे. त्या व्यतिरिक्त आपण पाहू शकता वरच्या टेबलला पण तुम्ही पाहू शकता खूप छान असं शंकराची पिंड आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छान छान प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या दादाकडे अवेलेबल आहेत.
उनको पूछो, एक बार कंफर्म करता हूँ.
आणि हे मगाशी पाहिलं होतं बघा तुम्ही, छान
अकाउंट पाँच सौ आएगा.
शंकर भगवानची मूर्ती पण आहे, पंचपुष्पी हनुमान आहेत.
श्री क्या कृष्णराज आ गया ना मतलब.
त्याच्यामध्ये तुम्हाला बघा गोल्डनमध्ये आणि हा जो भगवा कलर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळणार. आणि ह्याच्यामध्ये मग तुम्हाला प्रत्येक प्रकारचे साईज आहे बघा, प्रत्येक साईज प्रमाणे दादा याच्या साईज प्रमाणेच प्राईस आहे ना बघा, याच्यामध्ये साईज प्रमाणेच प्राईस आहे तुम्ही पाहू शकता.
हो, साईज
हे तेव्हा छान लड्डू गोपाल आहे आणि अशी ते पालखीसारखा असा पाट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लड्डू गोपाल ठेवू शकता. आणि बघा ते पाट आहे, याच्यावर ऑलरेडी प्राईस दिलेले, म्हणजे हा लाकडाचा सा हे आहे, चौरंग आहे, पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे बघा तुम्ही पाहू शकता. आणि ते सुद्धा खूप छान असे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, जे तुमच्या डॅशमध्ये तुम्ही लावू शकता, शोकेशमध्ये लावू शकता. आणि स्वामीची सुद्धा इथे छान मूर्ती आहे. आता स्वामींच्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये प्राइस काय स्टार्टिंगपासून?
स्टार्टिंग हे दीडशेला येणार आपल्याकडे.
दीडशे पासून आहे का? आणि लास्ट प्राइस
एकदम लास्टमध्ये मोठ्यात मोठ्या अडीच हजार.
अडीच हजारपर्यंत. छान बघा तुम्ही पाहू शकता स्वामी भक्त त्यांच्यासाठी खुश खबर आहे बघा, यांच्याकडे फक्त दीडशे पासून प्रत्येक साईजची प्राईज आहे. छान. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता आपल्या आपण हा जो देव Deoghar असतं याच्या व्यतिरिक्त तुम्ही असा अजून एक छोटावाला पार्ट घेऊ शकता तुम्ही चौरंगासारखा आणि बाजूला लावून त्याच्यामध्ये तुमची जी मेन मूर्ती असते ती पण ठेवून तुम्ही तिची आरती पूजा करू शकता. छान असे दादांकडे सगळे साईज दिलेले आहेत. छोटे छोटे पार्ट पण आहेत बघा, पाहू शकता. त्याच्या व्यतिरिक्त दादांकडे डिझाईनवाले पार्ट पण आहेत. आणि हा हा जो Deoghar आम्ही लोकांनी घेतलेला आहे, चॉईस केलेला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आमच्या जे देवी मातेच्या मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती आणि ते सगळं प्रतिमा आम्ही ठेवणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पाहू शकता ह्या साईडला पण मी मगाशी पाहिलं होतं आहे खूप छान अशा प्रकारचं इथे देखावासारखं असं झाड दिसत तुम्हाला पाहू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही आपली आवडती देवबापाची मूर्ती ठेवू शकता. मला तर वाटतं याच्यामध्ये स्वामी महाराज आहेत, ते बसल्यानंतर खूप छान दिसणार. याच्यामध्ये लाईट पण दिलेली आहे रात्री, छान.
हा दिवा आहे.
हां, मग हा असा दिवा पण दिलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण दिवा पंती लावून कुठे रात्रीच्या ठिकाणी आपण लटकू शकतो घराच्या बाहेर उंबऱ्यावर. छान शो वाटतो एकदम. बघा ना, कितीला जाते प्राईस याची?
हा पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला आहे का बघा मंडळी. खूप छान छान वाटत आहे एकदम गोल्ड हे घे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बघा ते पार्ट पण आहे त्यांच्याकडे, वेगवेगळे डिझाईनवाले पार्ट्स आहेत आणि प्रत्येकमध्ये साईजवाले आहेत.
चौरंग आहे.
छान.
हा एक दोनशे सत्तर.
तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जास्त वेळ घेत नाही कारण का मला पण भ भरपूर जागी अजून जायचं आहे, खरेदी करते खरेदी करायची आहे. देवा देवाला खूप आवडला मला. ॲक्च्युली देवाला घ्यायचं होतं त्यासाठी चालू होतं आणि दुकानामध्ये जास्त गर्दी असल्यामुळे जास्त आपल्याला त्यांच्याशी साहेबांशी बोलता आलं नाही. तर ते म्हणाले की तुम्ही स्टार्टिंगला इंट्रोडक्शन घ्या, बाकीच्या गोष्टी तुम्ही तुमच्या परेनी व्हिडिओमध्ये दाखवा. आणि त्यांचे जे आतमध्ये सहकारी आहेत ते थो ते थोडं आपल्याला मध्ये मध्ये सांगत होते प्रत्येक गोष्टीची प्राईज आणि त्याची किंमत, सगळ्या गोष्टी. तर चला मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.